Ram Krishna Hari friends. तर चला आता मी पूजा करून घेत आहे. तुम्ही पण रोज करत जावा. ईश्वर तुम्हाला आतून जाणतो आणि लोक तुम्हाला बाहेरून. त्याच्यामुळे बाहेर लोकांचा काय विचार करायचा नाही. आपलं बी हॅपी राहण्यासाठी तुम्हाला देवाचा आशीर्वाद पाहिजे, त्यासाठी रोज पूजा करत जावा. तर इथे चला मी आज ही रेसिपी बनवत आहे. तर बेसनामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून त्याला असं एवढं स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे आपण आज असं ताटाला तेल लावून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी वाफलायला ठेवणार आहे. तेच मिश्रण पूर्ण त्यात टाकायचं आहे. तर इथे पहा मी वाफलायला ठेवलेलं आहे. तर इथे छानपैकी वाफलून घ्यायचं आहे आपल्याला. मी बघते आता त्याच्यामध्ये वापरले की नाही, ते छान तर इथे मी मसाले भाजत आहे. आपले खडे मसाल्यापासून ही भाजी तयार होते, खूप छान लागते. तुम्ही पण एकदा नक्की बनवून पहा. तर इथे असा मसाला घेऊन मी त्याला चांगलं फ्राय करून घेत आहे. तर हलका असा ब्राऊन होत आला की ते भाजून काढून घ्यायचं आहे. तिथेच कसुरी मेथी टाकायची आहे त्या तव्यामध्ये थोडी आणि छान अशी भाजून घ्यायची आहे. जेव्हा ती कडक होते तेव्हा अजून मस्त लागते खाण्यामध्ये, स्वाद पण छान येतो. तर आता हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. तर छान असं वाटून घ्यायचं आहे आणि थोडं आबडधोबड असलं तरी अजून बेस्ट आहे, छान होते भाजी. तर इथे पहा हा आपलं कसं वाफलून मस्त डो झालेला आहे रेडी. तर इथे मी आता याला कापून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती फ्लफी झालेला आहे. असे ह्याचे कापून वड्या करून घ्यायच्या आहेत. तर इथे कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे चांगलं, त्यात मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला चांगली तडतडली की कढीपत्ता टाकायचा आहे. ह्याच्यामध्ये छान मोहरी तडतडल्यावरती मस्त कढीपत्ता टाकून घेतला आहे. त्याच्यानंतर हिरवी मिरची 2 बारीक कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त टाका. तसं पण हा खड्या मसाल्याची भाजी थोडी तिखटच असते, त्याच्यामुळे तुम्ही हिशोबाने टाका. आता आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. छानपैकी मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान असा परतून घेतला की याच्यामध्ये काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहे. कलर खूप छान येतो ह्याने. आणि थोडासा मसाला टाकणार आहे. इथेच मी आता टाकणार आहे धणेकूड. धणेकूड जास्त टाका, त्याने अजून छान चव येते. हळद टाकली आहे. तर हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. छानपैकी असं फ्राय झालं ना ह्याच्यामध्ये तर खूप छान लागतं. तर हे मस्त फ्राय करून घेत आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि हे मिश्रण चांगलं शिजून द्यायचं आहे.
चांगलं शिजल्यानंतर तर इथे मिश्रण चांगलं वाफलण्यासाठी मी ठेवत आहे कमी गॅस करून. तर हे पहा, आपलं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकून चांगलं हलवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. ही कसुरी मेथीने खूप चव येते. त्याच्यामध्ये मी अर्धा वाटी दही टाकणार आहे, ते पण चांगलं फेटलं गेलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. छान यात दही टाकणं खूप आवश्यक आहे, छान लागते भाजी. मीठ टाकणार आहे मी आता. मीठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला बघा काय सुंदर कलर आलेला आहे भाजीला. तर चला याच्यामध्ये हे कापणी आपण केली तर ते टाकूया. छान हे सगळं टाकून घ्यायचं आहे. टाकून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये चांगलं मिक्स करूया. बघा किती सुंदर दिसत आहे आपली भाजी आणि खायला पण तेवढीच चवीची आहे. तुम्ही नक्की रेसिपी करा आणि कोणी भाजी करतं मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला याच्यामध्ये आता आपण पाणी ओतायचं आहे. पाणी ओतून घ्यायचं तुमच्या हिशोबाने, तुम्ही कितीही ओतू शकता तुमच्या मनाने. तर बघा आपली भाजी रेडी आहे. तर चला मी इथं मिस्टरांच्या डब्यासाठी फुलके लाटून घेत आहे. तर चला आपले फुलके तयार झालेले आहेत. तर इथे तूप लावून घेत आहे. तर त्यांना फुलके आवडतात म्हणून मी रोज त्यांना फुलकेच देते डब्याला. आता इथं भाजी भरलेली आहे. तर चला टिफिन पॅक करूया. तर इथे मी टिफिन पॅक करून घेत आहे. तर चला इथे टिफिन आपला रेडी आहे. चला तर इथे बाकीच्या चपात्या मी लाटून घेत आहे. तर इथे पहा माझ्या चपात्या लाटून झालेल्या आहेत. तर आता नैवेद्य दाखवत आहे. रामकृष्ण हरी होता आजचा दिवस.